नमस्कार सर्वांना, मी आदिती. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर 3 तारखेपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर नवरात्रीच्या या 9 दिवसात कोणत्या रंगांची वस्त्रे परिधान करावी, त्या त्या दिवशी त्या त्या रंगांची वस्त्रे परिधान केल्यास त्याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होईल, आपल्याला काय फायदा होईल, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर पहिली माळ आहे, तारीख आहे 3 ऑक्टोबर आणि शुभ रंग आहे पिवळा. पिवळा रंग परिधान केल्याने व्यक्तीचे मन शांत राहते. तसेच हा रंग गुरुग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे जर शक्य असल्यास किंवा तुमच्याकडे असल्यास पिवळा रंग गुरुवारी तुम्ही नक्की परिधान करावा. दुसरी माळ 4 ऑक्टोबर, शुभ रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे. वाढ, प्रजनन आणि जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. तिसरी माळ, तारीख आहे 5 ऑक्टोबर, शुभ रंग आहे राखाडी. राखाडी रंग व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यास प्रेरित करतो. चौथी माळ, तारीख आहे 6 ऑक्टोबर, शुभ रंग आहे नारंगी. नारंगी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी दुर्गा देवीची आराधना केल्यास ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जेने ओतलेला आहे. पाचवी माळ, तारीख आहे 7 ऑक्टोबर, शुभ रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा शांततेचे प्रतीक आहे. तसेच आपणा सर्वांना माहिती आहे की भगवान शंकरांची पूजा आपण पांढऱ्या रंगाचे वस्त्रे परिधान करूनच करतो. आहे सहावी माळ, तारीख आहे 8 ऑक्टोबर, शुभ रंग आहे लाल. या दिवशी मातेला लाल रंगाची चुनरी अवश्य ओढा, जी देवी नवदुर्गाला अतिप्रिय आहे. तसेच लाल हा रंग सौभाग्याचं प्रतीक आहे. सातवी माळ, तारीख आहे 9 ऑक्टोबर, शुभ रंग आहे निळा. बुधवारी नवरात्री दरम्यान निळा रंग वापरल्यास तुम्हाला शांततेची अनुभूती मिळते. आठवी माळ, तारीख आहे 10 ऑक्टोबर, शुभ रंग आहे गुलाबी. हा रंग सर्वात्रिक प्रेम, आपुलकीचे प्रतीक आहे. हा आकर्षक रंग आहे जो व्यक्तिमत्वात आकर्षण निर्माण करतो. नववी माळ, तारीख आहे 11 ऑक्टोबर, रंग आहे जांभळा. हा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. नवदुर्गाच्या पूजेमध्ये भक्तांना सुख आणि समृद्धी मिळते. याप्रमाणे तुमच्याकडे जर यापैकी कोणत्या रंगांचे कपडे नसतील तर हरकत नाही, ज्या रंगांचे कपडे आहेत ते तुम्ही अवश्य घाला, कारण शेवटी भाव महत्त्वाचा असतो. असे हे नवरात्रीचे 9 रंग आहेत. चला तर मग माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.